नामांकित महाविद्यालयात शिक्षण क्षेत्रातील सुसाट सुटलेला रानरेडा. सोलापुरातील नामवंत शैक्षणिक महाविद्यालयात काल परवा माजी आणि स्वयंघोषित प्राचार्याच्या भावड्याकडून नूतन संचालकास केबिनमध्ये घुसून दमदाटी आणि गलिच्छ भाषेमध्ये एकेरी शिवीगाळ, तसेच काही प्राध्यापक घेऊन बेकायदेशीर संचालकांच्या केबिनमध्ये घुसून यथेच्छ शिवीगाळ. कहर म्हणजे पत्रकारांनी माहिती घेण्याचा प्रयत्न केला तर बोगस प्राध्यापक हाताची घडी आणि तोंडावर बोट आणि त्यातून एक प्राध्यापकांनी आमचं नाव न छापता, आमचं नाव न घेता अतिशय धीर गंभीर जणू काही शिक्षकेतर कर्मचारी यांनी सांगितलेलं आहे. सर्व गोष्टी घडलेल्या असून स्वयंघोषित प्राचार्यांची सर्व प्राध्यापकांना दम देऊन दहशतीमध्ये असून कोणीही ही घटना सांगणार नाही. धक्कादायक घटना ही मागील 6-7 वर्षांपूर्वी या संस्थेमध्ये स्वयंघोषित प्राचार्यांकडून बोगस खोटी विनयभंगाची तक्रार एका नामवंत संचालकांच्या विरोधात केली होती. आम्हाला दम देऊन त्यांच्या विरोधात साक्ष देण्यास भाग पाडलं आणि ही धक्कादायक माहिती देत असताना आपण काय करतो याचं भानच न ठेवता सर्व काही सांगून टाकलं. आजपर्यंत 2 संचालकांना पळवून लावलं. कॉलेजला 25 वर्ष संचालकच नाही, प्राचार्याला विद्यापीठाची मान्यताच नाही. बोगस प्राध्यापक मनाला वाटेल तसा वागतो. रोस्टर मंजूर अजिबात नाही. खास म्हणजे बोगस सराव करून संस्थेला फसवून असोसिएट प्राध्यापक म्हणून 2.25 लाख रुपये पगार. त्याचप्रमाणे महिला प्राध्यापकाला प्रचंड मानसिक त्रास देणं, खोट्या तक्रारी करणं, एकेरीत आणि अपमानास्पद बोलणं हे प्रकरण कदाचित टोकाला जाऊ शकतं. प्रवेश प्रक्रियेला खीळ घालणं, विद्यापीठाच्या सूचनेला केराची टोपली दाखवणं, विद्यापीठ मान्यताप्राप्त प्राध्यापक नाही, या सर्व घटनेमुळे बऱ्याच वेळा विद्यापीठाच्या कमिटीनं लाखो रुपयांचा दंड केलाय. कहर म्हणजे MBA प्रवेश घ्या आणि पास व्हा. प्रचंड आर्थिक तडजोड, कॉपी करा, पास व्हा. त्यामुळे विद्यापीठानं परीक्षा सेंटरही बुडवलं. कर्मचाऱ्यांना आम्हाला गोपनीय बातमी देऊन संतोष केला. मग प्रश्न उरतो की संस्थेचे पदाधिकारी बैठकीला येऊन टेबलावर भाकरवडीचा आस्वाद घेतात आणि मावळ प्रांतातील बोगस सिंहाच्या डरकाळ्या फोडत संपूर्ण महाविद्यालयाची पुरती वाट यांनी लावली आहे. तसेच खाबुगिरी करणाऱ्या लोकांची नाडी ओळखणारा निष्णात वैदू बुवा या सर्वांचं त्रिकूट असून असे शिक्षणाचा प्रसार करणारी मंडळी असतील तर वाट मात्र एखाद्या महाविद्यालयाची नक्कीच लागणार आहे, कारण आमच्या स्थानिक समितीची वाटच यांनी लावली आहे. त्यामुळे महाविद्यालयाची प्रगती तर होतच नाही. चांगले संचालक, चांगले प्राचार्य, चांगले प्राध्यापकही या ठिकाणी येत नाहीत, कारण स्वयंघोषित प्राचार्यांची दहशत यामुळे स्थानिक राजकारणामुळे सगळेच हतबल झालेत. तेव्हा या सर्व घटनेला स्थानिक अध्यक्षांनी याची जबाबदारी स्वीकारून राजीनामा घ्यावा, कारण अपुरं ज्ञान, अपुरं शिक्षण आणि आजूबाजूला मोत्यासारखे चमचे. वरिष्ठ पातळीवरील भाकरवडीचा आणि मावळ प्रांतातील बेधडक बिनधडक बेकायदेशीर घटनेचा साक्षीदार म्हणून ज्ञान नसलेल्या, निर्ढावलेल्या, माजलेल्या रानरेड्याला साथ दिली जाते. त्यामुळे संचालकांचा विकास आणि संस्थेचा बट्ट्याबोळ अशा अर्धवट राजकारणाची संस्थेतून हकालपट्टी व्हावी अशी मागणी आजी माजी विद्यार्थी संघटना, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, सर्व संघटना, संघटनेचे विद्यमान सभासद, पदाधिकारी या सर्व स्तरातून होत आहे. अनेक बेकायदेशीर प्रकरणाचा तपशील पुरवण्यास समोर येणं तूर्त येथे थांबू. क्रमशः.